नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023 मध्ये पीक विमा भरलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की आता थेट केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. याच्या अगोदर विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होत होता, परंतु मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्यातील पीक विमा भरलेल्या शेतकरी बांधवांसाठी एक मोठी आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कशा पद्धतीने आता पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, याचबरोबर दुप्पट भरपाई शेतकऱ्यांना पीक विम्याची भेटणार आहे, याचबरोबर वेळेआधी भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या कृषी विभागाच्या माध्यमातून एक महत्त्वाची अशी आनंदाची बातमी आपल्या महाराष्ट्र राज्यातील 1 कोटी 70 लाख शेतकरी बांधवांसाठी देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विमा संदर्भात राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. या 34 जिल्ह्यातील संपूर्ण महत्त्वाचा असा अपडेट आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आता थेट केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार आहे. कृषी विभागाची महत्त्वपूर्ण माहिती, राज्यातील 34 जिल्ह्यातील 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम याच्यामध्ये कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा लाभ होणार हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो, पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, दुसरा जिल्हा जालना, यानंतर बीड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल किंवा नांदेड असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, वाशिम असेल, वर्धा असेल किंवा नागपूर असेल, याचबरोबर गडचिरोली असेल, भंडारा, यवतमाळ, अकोला, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, जळगाव, नंदुरबार, याचबरोबर धुळे, अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, याचबरोबर पालघर, ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, बुलढाणा, अमरावती आणि गोंदिया या सर्व राज्यातील 34 जिल्ह्यातील 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता काय होत होतं की खरीप हंगाम 2023 मध्ये जे काही शेतकऱ्यांना आता उर्वरित 75% पीक विमा भेटणार आहे, म्हणजे पीक कापणी पश्चात नुकसान, ज्याला आपण पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा म्हणतो किंवा क्रॉप कटिंगचा पीक विमा म्हणतो किंवा उर्वरित आपल्या शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये उर्वरित 75% पीक विमा म्हणतो. मग मित्रांनो, हा 75% पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मिळत असतो, परंतु विमा कंपनी टाळाटाळ करत होती. शेतकऱ्यांच्या खात्यावरती 75% पीक विम्याचं वितरण मागील 2-3 वर्षापूर्वी पासून पात्र असून सुद्धा शेतकऱ्यांना देत नव्हती. त्यामुळे केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या अगोदर पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पीक कापणी पश्चात नुकसानीचा तिढा आता सुटलेला आहे, कारण की 75% पीक विम्याचा प्रश्न हा मोठा होता. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विमा कंपनीच्या माध्यमातून याच्या अगोदर काय होत होतं ते मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, विमा कंपनी याच्या अगोदर परस्पर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करायची, कंपनी स्वतः शेतकऱ्यांचं नुकसान निश्चित करायची पैसे व पैसे वाटप करायची. तर शेतकरी मित्रांनो, याच्या अगोदर काय होते की शेतकऱ्यांचा जे काही 25% अग्रिमचा विमा होता ती कंपनी स्वतः निश्चित करायची, शेतकरी संख्या निश्चित करायची, याचबरोबर शेतकऱ्यांचं नुकसान किती झालेलं आहे ते स्वतः कंपनी निश्चित करायची आणि परस्पर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करायची आणि याची माहिती केंद्र सरकारला कोणत्याही परिस्थितीमध्ये द्यायची नाही. त्यामुळे कोणती माहिती केंद्र सरकारला द्यायची नाही की शेतकऱ्याचं किती नुकसान झालेलं आहे आणि आमच्या कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना किती रुपये जमा करण्यात आलेले आहे, अशी कोणतीही माहिती केंद्र सरकारला द्यायची नाही किंवा राज्य सरकारला द्यायची नाही किंवा शेतकऱ्याला सुद्धा ही माहिती संपूर्ण उपलब्ध नसायची. परंतु आता केंद्र सरकारच्या मोठ्या निर्णयानुसार आता शेतकऱ्याला सुद्धा समजणार आहे की आपलं नुकसान किती झालेलं आहे, आपल्याला किती रुपये जमा करण्यात आलेले आहेत, पोस्ट हार्वेस्टचा क्लेम आहे किंवा मिड सेशन आहे किंवा 25% अग्रिमचा आहे. हे तिन्ही परिस्थितीमध्ये तुम्हाला PMFBYच्या पोर्टलवर तुमचं लॉग इन करून तुम्हाला संपूर्ण माहिती दिसणार आहे. आणि मित्रांनो, आता हे आता विमा आता तुम्ही म्हणसाल की आता सरकार आमच्या खात्यावरती पीक विमा जमा करणार, मग विमा कंपनीचं काय काम, हेही डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पण आता नवीन निकषानुसार केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या आता मित्रांनो, नवीन निकषानुसार केंद्र सरकार शेतकऱ्यांचं नुकसान निश्चित करेल व सरकारच पीक विमा वाटप सुरू करेल शेतकऱ्यांच्या खात्यावरती. ही नवीन पद्धत थोडी किचकट आहे पण शेतकऱ्यांसाठी चांगली आहे. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे संपूर्ण विश्लेषण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी म्हणजेच खरीप हंगाम 2023 मध्ये 9 विमा कंपन्यांना यावर्षी 8,000 कोटी रुपयांचा प्रीमियम केंद्र व राज्य सरकारकडून मिळणार आहे. यावर राज्यातील 54,000 कोटींची 100% भरपाई म्हणून शेतकऱ्यांना मिळणार आहे. एकूण 100% भरपाई म्हणून शेतकऱ्यांना 54,000 कोटी, जवळपास 1 कोटी 70 लाख शेतकरी बांधवांना मिळणार आहेत. आणि आता नवीन धोरणानुसार राज्य व केंद्र सरकारकडून आता हे जे काही 8,000 कोटी रुपये राज्य व केंद्र सरकारचा हिस्सा यावर्षीचा राज्य व केंद्र सरकारकडून विमा कंपन्यांना हप्ता वितरण होईल व हप्ता वितरण झाल्यानंतर विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना मिळणारी भरपाई सरकारला परत दिली जाईल व सरकारकडून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाईल. अशा पद्धतीची ही पद्धत आहे, ही नवीन पद्धत आहे. किचकट जरी असली तरी शेतकऱ्यांसाठी सोयीची आहे, नुकसान भरपाई मिळवून देणारी आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये आता सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे यावर्षी खरीप हंगाम 2023 मध्ये 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून काम पाहिलं जात आहे. राज्यातील 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023 चा विमा भरलेला आहे. आणि यावर्षी सरकारला केंद्र व राज्य सरकारला 8,000 कोटी रुपये प्रीमियम विमा कंपन्यांना द्यायचा आहे. मग म्हणजे सर्वात प्रथम हे 8,000 कोटी रुपये या 9 विमा कंपन्यांना राज्य व केंद्र सरकार देईल आणि दिल्याच्या नंतर केंद्र सरकार नुकसान निश्चित केलं की बा शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झालेलं आहे, मग विमा कंपन्यांना एवढा हप्ता द्यावा लागेल. मग विमा कंपन्यांच्या माध्यमातून पुन्हा सर्वेक्षण होईल आणि याच्यानंतर जे काही शेतकऱ्यांचे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती विमा कंपनीच्या माध्यमातून ट्रान्सफर न होता शेतकऱ्याची रक्कम सरकारच्या खात्यावरती जमा होईल आणि सरकारच्या खात्यावरती जमा झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरने शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा होईल. मित्रांनो, आता तुम्ही म्हणसाल की आता याच्यामध्ये सरकारच सगळं करते, मग विमा कंपनीचं काय काम? परंतु मित्रांनो, विमा कंपनीचं सुद्धा महत्वाचं काम आहे. विमा कंपनी याच्या अगोदर जे काही सरकारचं नियंत्रण नव्हतं, परंतु हा विमा कंपनीला आळा घालण्यासाठी, नियंत्रण करण्यासाठी एक महत्वाची पद्धत राज्य केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता केंद्र सरकारला सुद्धा शेतकऱ्यांना किती रुपये फायदा झाला विमा कंपनी विमा योजनेतून हे सुद्धा केंद्र सरकारने डेटा राहणार आहे. याचबरोबर विमा कंपनी याच्या अगोदर कोणतीही माहिती उपलब्ध करून द्यायची नाही. त्यामुळे मित्रांनो, कंपनी स्वतः नुकसान निश्चित करायची शेतकऱ्याची आणि परस्पर शेतकऱ्यांच्या खात्यावरती विमा जमा करायची. याचबरोबर मित्रांनो, दुसरी सुद्धा एक महत्वाचं आहे की आता हिंगोली, उदाहरणार्थ हिंगोली किंवा नांदेड जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे. मग 5-10% शेतकऱ्यांना 10 कोटी 20 कोटी रुपये असे पीक विम्याचं वितरण केलं जायचं आणि असं विमा कंपनीच्या माध्यमातून सांगलं जायचं की आता नांदेड किंवा हिंगोली जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण झालेलं आहे, परंतु संपूर्ण 100% शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण, पीक विमा भेटत नव्हता. फक्त 10 ते 20% शेतकऱ्यांना पैसे भेटत होते आणि असं सांगलं जातं की या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं पीक विम्याचं वितरण पूर्ण झालेलं आहे. मग अशा पद्धतीची गोष्ट या नवीन नवीन निकषानुसार, नवीन धोरणानुसार चालणार नाही. त्यामुळे मित्रांनो, केंद्र सरकारची ही पद्धत किचकट जरी असेल तरी शेतकऱ्यांसाठी फायद्याची आहे, चांगली आहे. परंतु आता बघूयात भविष्यामध्ये शेतकऱ्यांसाठी ही पद्धत चांगली होते का वाईट होते हे सुद्धा बघणं अत्यंत महत्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता परंतु खरीप हंगाम 2023 मध्ये पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठीच ही पद्धत लागू होणार आहे. परंतु त्यामुळे आता विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ही पोस्ट हार्वेस्टच्या क्लेमनुसार उर्वरित 75% पीक विमा देण्यासाठी धावपळ सुरू झालेली आहे. त्यामुळे आता विमा कंपन्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आता थेट केंद्र सरकारच्या माध्यमातून खात्यावर पैसे जमा होणार आहेत अशी माहिती ॲग्रोनच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या संदर्भात छोटंसं डिटेलमध्ये अपडेट मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या सरकारच्या पीक विम्याच्या नवीन धोरणानुसार तुम्हाला काय वाटतंय, चांगलं योग्य आहे का अयोग्य आहे हे सुद्धा कमेंटमध्ये व्यक्त व्हा. तर मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.